Satish Bhosale उर्फ खोक्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर खोक्याच्या वकिलांनी हा आरोप केलाय. खोक्याच्या पाठीवर मारहाणीचे वळ असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर मारहाणी संदर्भात तक्रार दाखल करणार असल्याचं सुद्धा त्याच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. न्यायालयीन कोठडीतून वन विभागानं रितसर अटक केलेली आहे. वॉरंट घेऊन खोक्याला सकाळी जिल्हा कारागृहातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यानंतर पाटोदा इथल्या वन विभागाच्या कार्यालयात घेऊन गेल्यानंतर त्याच ठिकाणी त्याला मारहाण केल्याचा आरोप त्याच्या वकिलानं केलेला आहे. तर वन विभागानं शिरूर न्यायालयासमोरच खोक्याला हजर केलं. त्यावेळी 5 दिवसांची रिमांड सुद्धा मागितलेली होती. मात्र खोक्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून जीवाला धोका आहे असा दावा त्याच्या वकिलांनी केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, काय अपडेट्स आहेत?
श्वेता, सध्या सतीश भोसले विरुद्ध उर्फ खोक्या हा वन विभाग अधिकाऱ्यांच्या ताब्यात होता काल आणि त्याला आज न्यायालयीन कोठडीमध्ये जेलमध्ये त्याची रवानगी करण्यात आलेली आहे. खोक्या हा वेगवेगळ्या कारणाच्या 3 गुन्ह्यामध्ये तो सध्या अटकेत आहे. काल त्याला वन विभागाने वन्य प्राण्यांची हत्या आणि या इतर गुन्ह्यामध्ये त्याला ताब्यात घेतलं होतं. खोक्याची तशी चौकशी देखील करण्यात आली होती आणि त्याला न्यायालयासमोर हजर केलं गेलं होतं. त्यावेळेस खोक्याच्या वकिलांनी एक खळबळजनक असा दावा केला होता की खोक्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मारहाण केलेली आहे, त्याच्यामुळे त्याला त्यांच्या कस्टडीत देऊ नये असा त्यांनी दावा केला होता.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.